प्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज पुन्हा एक छानशी पोस्ट आली आहे माझ्याकडे, वाचून दाखवते. आषाढी एकादशी जवळ येते, तर त्यानिमित्त वारीच्या संबंधात एक पोस्ट आहे. नाव आहे एकादशी स्पेशल. या वर्षीचा वारी सोहळा कोरोनामुळे रद्द झाला असून तुकाराम महाराजांच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका हेलिकॉप्टरने पंढरपूरला जाणार आहेत अशी बातमी घेऊन वसंता किसनाकडे आला. किसनाने बातमी ऐकली आणि तो मटकन खालीच बसला. त्याच्या अंगातील अवसानच गळालं. कोरोनामुळे गेले दोन महिने तो घरातच अडकून पडला होता. त्याचे डोळे आता आषाढी वारीकडे लागले होते. पंढरीचा पांडुरंग आपल्याला असा उघड्यावर येऊ द्यायचा नाही असा त्याचा पांडुरंगावर ठाम विश्वास होता. विश्वास कसला, श्रद्धाच होती म्हणा ना. आषाढी वारीच्या निमित्ताने त्याच्या तुळशीच्या माळा विकल्या जात आणि त्याची वारीही घडे. स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधे. पण या बातमीने त्याच्या साऱ्या आशा मावळल्या. बराच वेळ विचार करून त्यानं काहीतरी ठाम निर्णय मनाशी घेतला. किसना लगबगीनं उठला, फडताळातील रेशन कार्ड, आधार कार्ड सोबत घेतलं आणि तो पोलीस स्टेशनच्या दिशेने निघाला. तो तावातावानेच घरातून बाहेर पडला. आता पोलीस स्टेशनला जाऊन गावाकडे जायचा पास आणायचा आणि पास मिळाला की गावाकडे निघून जायचं असा ठाम निश्चय त्याच्या मनानं घेतला होता. चालतच असता चालत चालतच तो गोपाळपुऱ्यापाशी येऊन पोचला. रोजच्या सवयीने त्याने नांदुकरकीच्या झाडाला आणि पारावर असलेल्या छोट्या मंदिरातील तुकाराम महाराजांच्या मूर्तीला वंदन केलं. फार फार वर्षापूर्वी या गोपाळपुऱ्यातूनच तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते. किसनाच्या घरात त्याच्या बापापासून वारी होती. किसनाचा बाप गाव सोडायला तयार नव्हता, पण वाढलेल्या गोतावळ्यात आणि येणाऱ्या उत्पन्नावर भागेना म्हणून इकडे देहूला येऊन किसना राहिला. येथेच तुळशीच्या माळा तयार करायला शिकला. त्यासोबतच आणखी काही काम करत प्रपंच सांभाळला. गावाकडेही येणं जाणं ठेवलं. किसनाचा सारा प्रपंच या तुळशीच्या माळा करण्याच्या व्यवसायावरच चालायचा. किसना तुळशीचं काष्ट आणायचा आणि त्यापासून वेगवेगळ्या सुंदर माळा बनवायचा. गेले दोन महिने असलेल्या लॉकडाऊनमुळे त्याचं चालू चलन ब थांबलं होतं.
अजून काही दिवस असेच राहिले तर किसनावर उपासमारीची वेळ येणार होती. आता त्याला आशा होत्या त्या वारीकडून. जर वारी सुरू झाली तर वारीतील वारकऱ्यांकडून त्याच्या माळांची खरेदी झाली असती, सोबत त्याच्या चहाची गाडीही चालली असती. किसना दरवर्षी वारीत चार पैसे मिळवायचा आणि त्यावर त्याचं अख्खं वर्ष पार पडायचं. आता वारीच रद्द झाली म्हणजे किसनाचं उत्पन्नाचं साधनच बंद झालं. किसना गोपालपुऱ्यात आला. नांदुरकीचं झाड नेहमीप्रमाणे वाऱ्यावर डोलत होतं. किसना तुकाराम महाराजांच्या गोजिऱ्या रूपाकडे पाहतच राहिला, पण तो लगेच भानावर आला. आज महाराजांचा त्याला जरा रागच आला होता. तो त्या हसऱ्या मूर्तीकडे पाहत रागानेच बोलला, बुवा, तुम्ही आम्हाला सोडून एकटेच वारीला निघालात. आजपर्यंत माझी वारी कधी चुकली नाही. तुमच्यासोबतच आजपर्यंत पंढरीला गेलो आणि आलो. पंढरीचा पांडुरंग डोळे भरून पाहिला. आजवर संसारातील काही दुखलं खुपलं तर ते तुम्हालाच सांगितलं, तुम्हीच रस्ता दाखवला. माझा संसार तुमच्या जीवावरच चाललाय. तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून आम्ही दोन घास सुखानं खातोय. पण तुम्ही तर आमच्यावरच रुसून बसलात. आम्हाला सोडून तुम्ही एकटेच निघाला. मागं बी तुम्हा असंच सगळ्यांना सोडून एकटेच वैकुंठाला निघून गेलात. आताही तुम्ही तसंच करताय. तुमची आमच्यावरची मायाच लटकी. हा रोग काय आता आला आणि आमचा देवच आमच्यापासून तोंड फिरवून राहू लागला. आजपासून तुमचा आणि माझा दावा आहे, असं म्हणत तो रागाने पाय आपटत बाहेर पडला. किसना पोलीस स्टेशनमध्ये आला आणि ठाणे अंमलदाराजवळ सर्व कागदपत्र दिली. काम काय करतोस या प्रश्नासरशी किसना म्हणाला, मी तुळशीच्या माळा करून विकतो आणि चहाची गाडी चालवतो. किसनाच्या या उत्तराने साहेबांचं लक्ष किसनाकडे गेलं. साहेबांनी किसनाला आत बोलावून घेतलं. किसना दबकतच साहेबांच्या केबिनमध्ये गेला. तिथे साहेबासमोर दोन चांगल्या कपड्यातील माणसं बसली होती. तू काय काम करतोस म्हणालास? साहेबांनी किसनाला दुसऱ्यांदा विचारलं. मी तुळशीच्या माया माळा तयार करतो जी, आणि चहाची गाडी पण चालवतो. साहेब समोरच्या माणसाकडे पाहत म्हणाले, तुमचं काम झालं पहा. किसना, हे एका मोठ्या कंपनीतून आलेत. यांचे मालक वारकरी आहेत आणि दरवर्षी ते त्यांच्या कंपनीच्या कामगारांची एक दिंडी घेऊन येतात. यावर्षी वारी रद्द झाली म्हटल्यावर ते त्यांच्या कामगारांना वारीची यावर्षीची आठवण म्हणून तुळशीची माळ भेट देणार आहेत. त्यांना तुळशीच्या माळ्या हव्या आहेत, पण लॉकडाऊनमुळे यांची अडचण झाली आहे. तू यांना काही मदत करू शकतोस का?
साहेबांच्या या प्रश्नानं किसना भानावर आला. होय जी, नक्की मदत करतो, पण मी काय करायचं? आम्हाला पाचशे तुळशीच्या माळा हव्यात, तुम्ही त्या बनवून द्याल का? कंपनीचे साहेब बोलले. होय देतो की, माझ्याकडे लय प्रकारच्या माळा आहेत. जपमाळ, दुपट्टी माळ, पाचपट्टी माळ, चंदनमाळ असे प्रकार आहेत. गहूमणी, गोलमणी, कळसमणी अशा वेगवेगळ्या मण्याच्या माळाही आहेत. तुम्हाला कसल्या हव्यात? कंपनीच्या साहेबांनी गळ्यातील कळसमण्याची माळ दाखवत सांगितलं, अशा पाचशे माळा एकादशीच्या अगोदर एक दिवस आम्हाला करून द्या. देतो साहेब, पण तुळशी माळ म्हणजे देवाचा दागिना आहे, त्याचा अनुमान व्हायला नको. बरोबर आहे तुझं, आम्ही त्याची पूर्ण काळजी घेऊ, असं म्हणत त्यांनी खिशातून एक पाकिट काढून किसनाच्या हातात ठेवलं. किसनाला विश्वासच बसेना. पैशाचं जाड पाकिट बघून किसना हरकून गेला. तो इन्स्पेक्टर साहेबांच्या आणि कंपनीच्या साहेबांच्या समोर वाकून म्हणाला, लय उपकार झाले साहेब, माझ्या हाताला काम मिळालं. वारी रद्द झाल्यामुळे माझ्या हातचं काम गेलं. आता मी गावाकडे जाणार होतो, पण तुम्ही देवासारखे धावून आलात, देवच पावला म्हणायचा. किसनाच्या चेहऱ्यावरील समाधान पाहत साहेब म्हणाले, किसना, उद्यापासून तू रोज आमच्या पोलीस स्टेशनला चहा पुरवायचा, हेही काम तुला देतो. किसनाला एक म्हणता दोन कामं मिळाली. तो लांबूनच साहेबांच्या पाया पडला. किसना पळतच गोपाळपुऱ्यात आला. नांदूकरकीचे झाड शांत उभे होते. किसना तुकाराम महाराजांच्या समोर उभा राहिला. महाराजांची हसरी मुद्रा प्रसन्न दिसत होती. महाराज, मी चुकलो. मी तुम्हाला काही बाई बोललो. तुमच्याशीच दावा मांडला. माझं गाऱ्हाणं तुम्ही ऐकलं, माझ्या हाताला काम दिलं, माझ्या लेकराबाळांना दोन घास दिलं. चूक झाली एक वेळा, चूक झाली एक वेळा, मजपासून चांडाळा, उभे करोनी जळा, माझी वया राखिल्या. महाराजांचा अभंग अनाहूतपणे किसनाच्या तोंडून बाहेर पडला. किसना गालावर मारत बोलू लागला, देवा मला माफी करा, म्या चांडाळानं तुम्हावर आळ घेतला. तुम्ही माझं घरदार संसार राखलात. उघड्यावर पडणाऱ्या माझ्या बायका लेकरांना तुम्ही पदरात घेतलं. माझी लाज राखलीत तुम्ही. मीच पाप्यानं तुम्हाला बोल लावले. माझी भक्ती वाया गेली नाही. माझा देव माझ्यासाठी धावून आला. त्याच्या डोळ्यातून अश्रू घळाळू लागले. नांदूकरकीच्या पानांची सळसळ वाढली.
तुका म्हणे मज प्रचिती आली देखा आणि या लोका काय सांगू. जवळच्या देहूच्या देवळातून या अभंगाचे शांत स्वर वाऱ्यात मिसळत होते. मंडळी, विठुराया खूप खूप वेगळा आहे. कमरेवर हात ठेवून तिथे उभा असतो. अनेक जण वारीला जातात आणि तो सगळ्यांच्या इच्छा, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. कुठून तरी कसं तरी काहीतरी घडवूनच आणतो असं की आपल्या मनातली सगळी इच्छा पूर्ण होते. मला तर पटतंय, तुम्हाला पण पटतंय ना? नक्की कळवा मला हां. उद्या अशाच एखाद्या छानशा पोस्टसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.